मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाणे शहर विधानसभेतील महिलांसाठी मोफत शिर्डी दर्शन घडवण्यात आलंय. ठाणे ते शिर्डी 41 बसेसमधून 2000 भाविकांना मोफत दर्शन यात्रा घडवण्यात आली आहे. या भाविकांचे श्री साईंच्या नगरीत आगमन होताच त्यांचे ग्रामस्थांनी स्वागत केलं आहे. यावेळी सन्माननीय राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त भाविकांना श्री साईबाबांचं दर्शन घडवून आणण्याचं पुण्य लाभलं असल्याचं मनसे नेते ठाणे पालघर मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी सांगितलंय. यावेळी यशराज कोते, विकी मिसाळ आदींसह शिर्डी ग्रामस्थांनी भाविकांना सहकार्य केलंय.
सन्माननीय राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यातील ठाणे शहर विधानसभा इथून आम्ही 2000 महिलांना आज बाबांच्या दर्शनाला आणलेलं आहे. मला असं वाटतं की याच्यापेक्षा पुण्याचं काम नसेल की आपल्या महिलांना साहेबांच्या वाढदिवसानिमित्त बाबांचं दर्शन घडवून आणणं. आमचा एक प्रयत्न आहे की ज्या लोकांना बाबांपर्यंत पोहोचता येत नाही अशा लोकांना बाबांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही आज सन्माननीय राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा जो उपक्रम आम्ही आयोजित केला आहे त्यातनं करत आहोत. साधारण 41 बसेस आज इथे आलेल्या आहेत.
पहिली गोष्ट, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्हाला शिर्डी बघायला भेटतंय, ते खूप भाग्य लागतंय, ते आम्हाला भाग्यवान आहोत आम्ही. आणि खूप आनंदाची गोष्ट आहे की आम्हाला शिर्डी आता बघायला भेटते. त्या निमित्ताने माझ्या मैत्रिणी वगैरे सगळ्या वगैरे आहेत वगैरे, त्या पण खुशीत आहेत, आम्ही पण खुशीत आहोत.
हो, जे जे ह्यांचं राजसाहेबांबद्दल जे आम्हाला म्हणजे त्यांच्या ह्याने कृपेने आम्हाला आज शिर्डी दर्शन घडतंय, त्यांचे आज खूप खूप मोलाचे आम्हाला साथ आहे आणि बस त्याच्यासाठी मी काही दोन शब्द इथे संपवते.
ते आम्हाला काही भेटले नाही, पण आमच्याकडनं बर्थडेच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा त्यांना.
आमच्या हा त्यांना शुभेच्छा त्यांना.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त श्री अविनाश दादा जाधव यांनी तब्बल 41 बसेसमधून कमीत कमी 2000 महिला त्यांना साईबाबा मोफत दर्शन राजसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी घडवलं. खरं तर मी आज आम्ही भाग्य मानतो आम्ही शिर्डीकरांनी की आम्हाला यांची सेवा करायला आम्हाला लाभ भेटला आणि अविनाश दादा यांचं काम खूप छान काम आहे आणि ते ठाण्याचे जिल्हा अध्यक्ष त्यांनी खरोखर मला खूप आनंद होतो, कारण की यांच्या साई भक्तांची आम्हाला सेवा करण्याचा आम्हाला लाभ मिळाला आणि राजसाहेबांना वाढदिवसाच्या मी भव्य शुभेच्छा देतो आणि साईबाबा चरणी एकच प्रार्थना करतो की राजसाहेबांना उदंड आयुष्य लाभो. जय महाराष्ट्र.
आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्याचे पालघर, ठाणा पालघर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव हे अतिशय त्या मतदार विधानसभा असेल त्या मतदारसंघामध्ये खूप चांगलं काम करत आहे.
मागच्या पंचवार्षिकलाच ते आमदार झाले असते, परंतु असेल काही देवाची इच्छा, ह्या वर्षी नक्कीच ते त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून नक्कीच लोक त्यांना आमदार करून विधानसभेत पाठवल्याशिवाय राहणार नाही, अशी मला 100% गॅरंटी आहे. काल त्यांनी राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त साधारणतः 2000 महिलांना बसेसद्वारे शिर्डीला दर्शनासाठी आणलं होतं. आम्ही सर्व शिर्डीतील सर्व मनसे पदाधिकारी, शिर्डी ग्रामस्थांनी त्यांचं स्वागतही केलं आणि सर्व त्यांच्याबरोबर आलेल्या महिलांना गाड्या पार्किंगमध्ये लावून दर्शन लाईनीपर्यंत दर्शनाला सोडून आणि परत दर्शन झाल्यावर भोजनालयात जेवण करून त्यांना परत गाडीत बसून मुंबईला जाण्यापर्यंत आमचे सर्व शिर्डीतील मनसे सैनिक यांनी काम केलं. रात्री 12 वाजेपर्यंत हे मुलं आपले राबत होते. सर्वांच्या वतीने आम्ही अविनाश दादांनाही शुभेच्छा दिल्या आणि नक्कीच या येणाऱ्या काळामध्ये या विधानसभेला मोठ्या प्रमाणात मनसेचे आमदार यावेळी विधानसभेमध्ये निवडून जाणार आहेत, ही लोकांनी आता ठरवलेलं आहे. हे गलिच्छ राजकारणापासून आदरणीय राजसाहेबांच्या विचाराने लोक प्रेरित झालेले आहेत. या महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे. राजसाहेबांचं स्वच्छ राजकारण बघून नक्कीच आमच्या लोकांना यावर्षी आमच्या मनसेच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून देतील अशी मला 100% खात्री आहे. आणि मी सर्व येणाऱ्या जे अविनाश दादांनी ज्या महिलांना आणलं त्या महिलांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत अशी मी साईचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शिर्डी दर्शन झालं त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.